नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील इंदापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या इंदापूर विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुका या मतदारसंघाअंतर्गत येतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या इंदापूर विधानसभा मतदारसंघास दोनशे क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुण्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि हा इंदापूर विधानसभा मतदारसंघ देखील बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा इंदापूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या इंदापूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख चौदा हजार नऊशे साठ मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे हर्षवर्धन पाटील यांना एक लाख अकरा हजार आठशे पन्नास मतं मिळाली होती. अशा प्रकारे तीन हजार एकशे दहा मताच्या मताधिक्याने दत्ता भरणे यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता. या मतदारसंघावर हर्षवर्धन पाटील यांचे चुलते शंकरराव पाटील यांचा एकोणीसशे बावन्न पासून प्रभाव होता. हर्षवर्धन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णवला अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर ते या मतदारसंघावर कायम सदस्य असल्याचं दिसून आलं आणि दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक त्यांनी काँग्रेस पक्षाकडून लढवली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तामामा भरणे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते.
या मतदारसंघामध्ये धनगर समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने दोन हजार चौदा पासून या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दत्तामामा भरणे करत असल्याचे दिसून येतात. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात प्रमुख पक्ष सर्वच प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच दत्तात्रय भरणे हे या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले. तर काँग्रेसचे हर्षवर्धन पाटील यांचा त्यांनी तेव्हा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं भाजपच्या उमेदवाराला तर चौथ्या क्रमांकाची मतं हे शिवसेनेच्या उमेदवाराला या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपकडून त्यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक या इंदापूर विधानसभा मतदारसंघातून लढवली, परंतु त्यांचा दत्तात्रय भरणे यांनी पुन्हा दुसऱ्यांदा पराभव केला या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत. तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.